जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त वीरशैव व्हिजनच्या उत्सव समिती अध्यक्षपदी शिवानंद सावळगी तर सचिवपदी राहुल बिराजदार यांची निवड करण्यात आली. रविवारी सकाळी भुसार गल्ली येथील श्री मन्मथेश्वर मंदिर येथे वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकले यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. यामध्ये नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी अविनाश हत्तरकी, अमित कलशेट्टी, सहसचिव बसवराज जमखंडी, कोषाध्यक्ष श्रीमंत मेरू, सहकोषाध्यक्ष गंगाधर जुरळे, कार्याध्यक्ष मनोज पाटील, सोमनाथ चौधरी, व्याख्यानमाला प्रमुख प्राध्यापक मलकप्पा बनसगोळे, प्राध्यापक महेश कोठीवाले, प्रसिद्धी प्रमुख गौरीशंकर अतनुरे, सिद्धेश्वर कोरे, स्पर्धा प्रमुख प्राध्यापक शिव कलशेट्टी, मेहुल भुरे, सांस्कृतिक प्रमुख संतोष अंकद, बसवराज चाकाई, सोशल मीडिया प्रमुख चेतन लिगाडे, अमोल कोटगोंडे, पूजा प्रमुख मेघराज स्वामी, संतोष स्वामी, कार्यक्रम प्रमुख गणेश घाळे, केतन अंबुलगे, प्रवक्ता विनायक दुदगी, सल्लागारपदी आनंद दुलंगे, संजय साखरे, सोमेश्वर याबाजी, नागेश बडदाळ, राहुल शेटे, राजेश नीला, विजयकुमार बिराजदार, नागेश गदगे, संगमेश कंठी, दीपक बडदाळ, महेश विभूते, बाबू जाधव यांची निवड करण्यात आली. यावेळी नूतन अध्यक्ष सावळगी म्हणाले की प्रतिवर्षाप्रमाणे जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त बसव व्याख्यानमालेबरोबरच इतर अनेक उपक्रम घेऊन बसव सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. या सर्व उपक्रमास समाज बांधवांकडून सहकार्याची अपेक्षा आहे. बैठकीचे प्रास्ताविक राजशेखर बुरकले यांनी केले. सूत्रसंचालन सोमेश्वर याबाजी तर आभार प्रदर्शन राहुल बिराजदार यांनी केले.
वीरशैव व्हिजनच्या वतीनं दोन हजार चोवीस पंचवीस या कालावधीसाठी उत्सव समिती अध्यक्षपदी माझी निवड करण्यात आली. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व विजनच्या पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो व त्यांनी जी जबाबदारी दिली आहे ती नेटाने व व्यवस्थित पार पाडण्याची जबाबदारी माझ्यावर जी दिली आहे त्यांनी ती मी व्यवस्थित पार पाडेन. आणि यावर्षी विविध उपक्रमांनी बसव जयंती साजरा हो आपण करणारच आहोत, तर त्या अनुषंगानं बसव सप्ताह आपण आयोजित केलेला आहे. त्यामध्ये विविध उपक्रम असतील, त्या उपक्रमास सर्व समाज बांधवांनी या उपक्रमास साथ देऊन सर्वांनी आमच्या बसव व्याख्यानमाला असू दे किंवा इतर आपण जलकुंभ वाटप असू दे, हे काही उपक्रम करणार आहोत. त्या उपक्रमासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं, सर्वांनी आमच्यासोबत राहावं हीच अपेक्षा ठेवून दोन शब्द संपतो.
आयोजित बसव उत्सव महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीसच्या उत्सव समितीच्या सचिवपदीचे सूत्र आज मी स्वीकारले व सचिवपदी निवड केल्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे सदस्य आभारी आहे. येणारा बसव सप्ताह आपण सर्वजण आनंदाने दरवर्षीप्रमाणे यंदाचं आपलं दशकपूर्तीचं वर्ष वर्ष असो एक वेगळ्या उत्साहाने साजरा करूया. मी सर्व सोलापूरकरांना विनंती करतोय, त्यांनी सुद्धा या बसव सप्ताहामध्ये सहभागी व्हावं. आजच्या या तातडीच्या बैठकीचं आयोजन या ठिकाणी आज पूर्ण झालेलं आहे. तर मी अध्यक्षाच्या पूर्व परवानगीने आजची तातडीची बैठक इथं संपली अशी जाहीर करतो. यानंतर.